मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलेले 29 ऑगस्ट रोजी जे मुंबई येथे आंदोलन होणार आहे, त्या आंदोलन संदर्भात मनोज जरांगे पाटील महाराष्ट्रभर दौरा करत असून त्यांचा उद्या कोल्हापूर दौरा असून उद्या छत्रपती शिवाजी महाराज तख्त शिरोळ येथे मनोज जरांगे पाटील आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील बांधवांना व सहकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. तरी मराठा समाजातील बांधवांनी उद्या छत्रपती शिवाजी महाराज तख्त शिरोळ येथे 6 वाजता सर्वांनी उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो व जरांगे पाटील यांचे आंदोलन यशस्वी होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. त्यानंतर बैठक झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील हे नांदणी येथील जे हत्ती संदर्भात जे चालू आहे, हत्ती परत यावा माधुरी, त्या संदर्भात त्या मठास भेट देऊन, नांदणी येथे मठास भेट देऊन तो पाठिंबा जाहीर करून लवकरात लवकर माधुरी हत्ती यावा यासाठी चर्चा करणार असून तरी सर्व मराठा बांधवांनी सहकार्य करावे एवढे माझे आव्हान आहे.